नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आले 9359 क्विंटल, किमान दर आहे 4040, कमाल दर आहे 4540, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेले 668 क्विंटल, किमान दर आहे 3100, कमाल दर आहे 4400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेले 585 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4360, सर्वसाधारण दर आहे 4270 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेले 1000 क्विंटल, किमान दर आहे 3850, कमाल दर आहे 4350, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये.